देशात सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना सोलापुरातही राजकीय घडामोडींना वेग आलाय. सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी एमआयएम उमेदवार देणार असल्याचा समाजात एमआयएम पक्षातील काही पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामा दिला होता. त्यानंतर एमआयएम पक्ष संविधान वाचवण्यासाठी उमेदवार मागे घेत असल्याचं घोषित केलं. त्यानंतर एमआयएम पक्षामध्ये फूट पडली. एमआयएम पक्षाचे जनरल सेक्रेटरी कोमारो सय्यद व माजी जनरल सेक्रेटरी शफी हुंडेकरी यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. सोलापुरात पुन्हा एमआयएम पक्षाला धक्का बसणार आहे. एमआयएम पक्षातील युवा कार्यकर्ता व एमआयएम वाहतूक संघटनेचे अध्यक्ष रियाज सय्यद हे काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू आहे. गेल्या काही महिन्यांपासून ते एमआयएमच्या पक्षाच्या कार्यकर्ता मेळाव्यात, आंदोलनात ते दिसत नाहीयेत. एमआयएम पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या पद्धतींवर नाराज असल्याची चर्चा आहे. रियाज सय्यद यांचा शास्त्रीनगर परिसरात मोठा जनसंपर्क आहे. ते विविध सामाजिक उपक्रम नेहमी घेत असतात. रियाज सय्यद यांनी स्वखर्चातून एमआयएम पक्ष संचलित 7 मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल निर्माण करून गोरगरीब जनतेला मोफत उपचार व 10 रुपयात त्यांनी ओपीडी सुरू केली. रियाज सय्यद हे काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर येत आहे. मौलाली चौक परिसरातील त्यांच्या कार्यालयावरील एमआयएम पक्षाच्या नेत्यांची पोस्टर हटवण्यात आले. रियाज सय्यद हे साऊथ हॉस्पिटल इथे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्या सकाळी 11 वाजता काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.